डायरी राहिली आपली.
हां,
नाही, तुम्हीच दाखवा. मगाशी जे डायसवर तुम्ही क्रोनॉलॉजी सांगितली ती असं सुस्पष्ट करते आहे की ह्या सगळ्या प्रकरणातले मुख्य आरोपी हे धनंजय मुंडे आहेत.
हे बघा, मी मुख्य आरोपी अजून म्हणलेलो नाही, पण ही बैठक जे हे आम्ही लिहून ठेवलंय की हा जो नितीन बिक्कड आहे, धाराशिव जिल्ह्यातला फाकराबाद तालुका वाशी इथला आहे,
नाही नाही, मला हे तुम्ही भाषण केलंय. हां हां, जो धाराशिव जिल्ह्यातला आहे, फाकराबादचा आहे. हम्म, हम्म, हम्म,
तो कसा आहे काय आहे त्याची माहिती मी सांगितलेली, त्या डायरीवर लिहून ठेवलं मी आणि माझ्या स्वतःच्या अक्षरात आहे बहुतेक.
हम्म. हा, मी वाचतोय ना ते. आणि हे फार महत्वाचं ठरणार आहे पुढे चालून, कारण मंत्र्यांनी स्वतःच्या बंगल्यावरती बैठक घेतली.
हा, हे महत्वाचंच ठरणार आहे. सात पुडा बैठक घेण्याचं सुद्धा भान ठेवलं पाहिजे.
हा.
मला माझं म्हणणं आहे की ओबरायवरती घ्या तुम्ही, ओबरायच्या शेजारी कोणतं हॉटेल आहे, ते ट्रायडंट हॉटेल आहे, तिथं बैठक घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणखी कुठं घ्यायची तिकडं तिसऱ्या ह्याच्यात घ्या.
नाही, मगाशीच्या भाषणात तुम्ही एकूण धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये 2 आणि त्यांच्या अपरोक्ष एक तर त्यांच्या परळीच्या स्वतःच्या घरी झाली.
नाही, एक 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 त्यांच्या अपरोक्ष दोन.
ओके.
अगोदर नितीन बिक्कड आणि वाल्मिकांना यांचीच बैठक झाली.
हम्म,
नंतर आवादा कंपनीचे जे लोक आहेत ते शुक्ला अँड अल्ताफ तांबोळी पैकी अल्ताफ तांबोळी तिथं नव्हता, शुक्ला होता.
हम्म,
आणि आय एनर्जीचे अनंत काळकुटे यांची 14 तारखेला बैठक झाली तिथं.
हम्म, हम्म.
आणि ह्याचं काय CDR सापडतील ना सगळ्यांचे.
नाही, पण मी त्या बैठकीला उपस्थित आहे, माझ्या उपस्थितीमध्ये एखाद्याला खंडणी मागितली, ऑब्व्हियसली मी आरोपी आहे ना ह्या प्रकरणातला, म्हणजे धनंजय मुंडे आरोपी होणारच आहे.
मी जे हां होणारच आहे ना, ते होतील ना भविष्यात, काय सांगता येईल, झालेच पाहिजेत.
हम्म, हम्म,
त्यांनी जर हे केलं असेल आणि ही संतोष देशमुखची कडी कुठपर्यंत जाणार आहे आता?
हम्म. धनंजय मुंडेपर्यंत.
जाणार.
तुमचं असं म्हणणं आहे की धनंजय मुंडे हे संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातले आरोपी असू शकतात, पण आज तुम्ही ठामपणे सांगताय.
मी कालपर्यंत म्हणत नव्हतो, आज म्हणतो, आज ठामपणे म्हणतोय.
ही डायरी हातात घेऊन मी बोलतोय.
मला हे डायरी माझ्याकडं मी लिहून ठेवतो ना.
हम्म,
नाही, आपला खुद का गृह विभाग आहे ना स्वतःचा.
हम्म,
माझा बाप ग्रामपंचायतचा सदस्य बी नव्हता, मी राजकारणात सक्सेस आहे ना, त्याचं कारण काय?
हम्म.
आणि जनसंपर्क आहे, लोक बी सांगतात
नाही, तुमचा दांडगा जनसंपर्क हे त्याचं कारण आहे. हम्म,
कोण कोणत्या जेडा हॉटेल का काहीतरी नवीन एक हॉटेल आहे
हम्म, हम्म,
इथं, जेडी हॉटेल का काय
हम्म. मुंबईत, पुण्यात.
लोणावळ्याला, त्या हॉटेलवर कोण किती दिवस कोणाबरोबर होतं याच्यासहित माझ्याकडे माहिती आहे सगळं.
ओके, फक्त योग्य वेळेची वाट बघ.
योग्य वेळी सांगेल माझ्याकडं.
हम्म. धनंजय मुंडे हे व्यक्ती कसे आहेत?
व्यक्ती म्हणून समोर दाखवताना चांगली आहे, परंतु ते राजकारणामध्ये शब्द कोणाचाच पाळत नाही. या बोटाचा लगेच या बोटावर आणतात, या बोटाचा लगेच त्या बोटावर आणतात.
नाही, खोटेपणा.
ही जी पद्धत आहे त्यांची, आम्ही इमाने इतबारे त्यांच्याबरोबर काम केलं. मी पवार साहेब, अजितदादा, प्रकाश सोळंके, जयदत्त अण्णा आणि विमलताई या सगळ्यांना डावलून ज्यावेळेस गोपीनाथरावजी, जयदत्त अण्णा, विमलताई यांची युती झाली आणि त्यांनी पवार साहेबांना जाऊन भडकवलं वेळवा, त्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये
मी ते विचारणार होतो जिल्हा परिषदला तुम्ही जे
8 पैकी 7 मतं मी धनंजय मुंडेंना दिलेली.
म्हणजे तुमची जुनी मैत्री आहे तशी.
एक वेळा कशाला, हा ते जोपर्यंत शब्द पाळत होते तोपर्यंत ठीक होत. त्यांनी शब्द बदलला आणि सर्वाधिक जास्त बदल धनंजय मुंडेंमध्ये कधी झाला असेल तर या 5 वर्ष.
तर मला एक असं
या 5 वर्षापासून ते फार बिघडले. हे रजिस्ट्री करून दिली ना त्यांनी.
वाल्मिकच्या
हा, वाल्मिक अण्णा यांच्याकडं जे काय म्हणतो ते पॉवर ऑफ अटर्नी, काय लय जमिनी खरेदी विक्रीचे आम्ही व्यवहार करीत नाही जास्त, बरं, त्याच्यामुळं पॉवर ऑफ अटर्नी हे ते शब्द जरा आम्हाला कमी आठवतात. ज्याच्या त्याच्यातले नादच असतात ना त्यांना ते शब्द लय लवकर येतात, आम्हाला लवकर येत नाही, कारण आम्ही त्या फारशा भानगडीत पडत नाही.
पण मग अधूनमधून तुम्ही पंकजा मुंडेबद्दल पण बोलता.
नाही, पंकजाताईंवरती माझा स्वतःचा आक्षेप एकच आहे की काल हे बघा, मी 2017ला त्यांच्याबरोबर आलो, 15लाच आलो ॲक्च्युअली.
की त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला
त्यांची जिल्हा परिषद मी वाचवली. मी वाचवली म्हणजे त्यांना दिली.
ते सिरसाळ्याचीच ना, सिरसाळ्याचीच.
नाही नाही नाही, त्यांच्या 19 जागा आल्या, त्या अध्यक्षपदाच्या सीट्स कमी पडल्या होत्या, माझ्या 5 सीट दिल्या.
हां, अध्यक्षपदाच्या वेळेला झालं. हां हां हो, अध्यक्षपदाच्या वेळेला. मग
आणि मी जर इकडे टर्न होत नव्हतो तर त्यांची जिल्हा परिषद येत नव्हती. आणि काय झालं की मी पवार साहेबांकडे आग्रह काय धरला होता, आत्ताचे जे खासदार आहेत त्यांच्या मिसेस सुद्धा जिल्हा परिषदेच्या सदस्य होत्या.
सोनवणे. हम्म,
मी एवढंच म्हणत होतो की तुम्ही प्रस्थापिताच्या ऐवजी विस्थापित मराठ्याला संधी द्या.
हम्म,
बजरंग सोनवणे तसा विस्थापितच आहे ना, तो कुठं प्रस्थापित आहे?
हम्म,
ठीक आहे, आता त्याने कारखाना उभा केला, पण त्याच्या स्वतःच्या जीवावर केलाय ना, त्याच्या बापाचा नाही आहे.
हम्म,
मग बजरंग सोनवणेच्या मिसेसला तुम्ही अध्यक्ष करा, मी तुमच्या बरोबर.
हम्म,
तर पवार साहेब पण म्हणले नाही नाही, प्रकाश सोळंकेला द्यायचे. मग तिथं काय व्हायला लागलं की आम्ही विरोधात असताना सुद्धा हे कोणाचं ऐकलं गेलं, अमरसिंह पंडित साहेब, प्रकाश सोळंके आणि धनंजय यांचं जास्त ऐकलं गेलं, आमचं ऐकलं गेलं नाही.
हम्म, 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 हम्म,
मग मला आपलं जिथं ऐकत नाही तिथं आपलं नमस्ते लंडन, जिथं नाही ऐकलं तिथं लगेच आपण असं करतो, चलो.
हम्म, हम्म,
मग म्हणलं ह्यांच्याबरोबर राहण्यात काय अर्थ नाही. मग ते पंकजाताईंनी बोलवलं, आत्ताचे जे CM आहेत ते त्यावेळेस CM होते, त्यांनी मला बोलवलं मेटे साहेबांच्याकडून. मी त्यांना म्हणलं बाबा साहेबांना, राज्य पातळीवर आम्ही तुमच्याकडे बघून येतो, जिल्हा स्तरावर आम्ही 100% पंकजाताईंच्या बरोबर राहू. तर ते म्हणले आणि उद्याच्याला आम्हाला तुम्ही काय वाऱ्या बिऱ्यावर सोडून देऊ नका,
नाही, कारण दोघात सख्य नाही हे सगळ्यांना माहिती होतं.
आमचं गरिबाचं झोपडं आहे म्हणलं, मोठ्याचा आला घोडा ना आमचं गरिबाचं झोपडं मोडा, असलं काही करू नका. तर ते हसले, म्हणले अरे बाबा तुझी मी म्हणलं साहेब मी प्रामाणिक राजकारणात राहतो का नाही, 2.5 वर्ष झालं तुम्ही मुख्यमंत्री झाला, साधा हार तरी घालायला आलो का तुमच्या बरोबर? अजिबात गेलो नव्हतो मी. देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यावर मी लाडा लाडा सुद्धा नव्हतो गेलो मी. आपण इमानदारी एवढं राहायचं राष्ट्रवादी बरोबर.
मग त्यांनी पण तुम्हाला विधान परिषदेवर संधी दिली की स्थानिक स्वराज्यावर, नंतरची गोष्ट आहे.
नाही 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 नाही, तो नंतरचा विषय आहे. पहिल्यांदा आम्ही जिल्हा परिषद जी आहे ती पंकजाताईंच्या ताब्यात दिली, त्यांनी बिचाऱ्यांनी सहकार्य केलं. नंतर जी जागा आली मी नको म्हणत होतो, कारण ते तुम्ही होतात. ती निवडणूक म्हणजे काय, महात्मा गांधी की जय, ज्याच्यामध्ये आम्ही कमी आहोत.
<laughs>
हां, Mahatma गांधींच्या छाप्याशिवाय त्या निवडणुकीत काही चालत नाही.
This is typical Suresh Dhas.
ऑफ the record बोलतो आता, ऑन the record बी होऊ द्या.
आता ऑन the record मी प्रश्न विचारतो, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात.
हो.
मधल्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा खूप गाजला, त्याचं नेतृत्व श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेलं. त्यांनी सुद्धा आता ह्या सरकारच्या संदर्भात मगाशीच मी त्यांची इंटरव्ह्यूमध्ये त्यांना अनेक प्रश्न विचारले, तेव्हा ते असं म्हणाले की एक विशिष्ट मुदतीमध्ये हे झालं पाहिजे. आणि आपसूक जे मराठा समाजाचं नेतृत्व आहे हे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेल्यानंतर संतोष देशमुख यांच्या प्रकरणाच्या निमित्तानं जी दुर्दैवी घटना घडली, मराठा समाजाचा एक मोठा आवाज म्हणून सुरेश धस पुढे येत आहे.
नाही, मी राजकारणातला आहे आणि काय मनोजदादांचं समाजाच्या बाबतीतलं जे स्थान आहे ते स्थान अढळ आहे. त्या स्थानाला कोणीही हात घालू शकेल अशी परिस्थिती नाही. त्यांनी जर राजकारण केलं असतं, निवडणूक लढवली असती तर मग मनोजदादांच्या बद्दल काही बोलणं किंवा काही झालं असतं. आजही मी सांगतो, एक राजकीय व्यक्ती म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या माझ्या इथं राहत असेल बरं का, परंतु समाज म्हणून समाज जे त्यांना दैवत मानायला लागलेला आहे तर तो समाज 100% त्यांच्याबरोबरच राहील. मग तो भाजपचा असेल, तो राष्ट्रवादीचा असेल, तो काँग्रेस पक्षाचा असेल, शिवसेना Eknath Shinde साहेबाचा असेल, अजितदादाचा असेल किंवा पवार साहेबाचा.
नाही, उद्या चालून अण्णा अण्णा म्हणत जर नाही हो.
समाजाचं आंदोलन नाही नाही, समाजाचं उद्या आंदोलन उभा राहिल्यावर मलाही मानणारे जे लोक आहेत ते सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत ते मनोजदादांच्या बरोबर राहणार.
मी उद्या चालून अण्णा अण्णा म्हणत मराठा समाजाचे लोक जर तुमच्याकडे आले आणि राज्य पातळीवरच्या एखाद्या प्रश्नासाठी सुरेश धस यांनी आमचं नेतृत्व करावं तर तुमची तयारी नाही.
नाही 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 नाही, हे बघा, आत्ता सध्या तसलं काही आमच्यामध्ये भानगड आणू नका.
हे मला असं वाटतं, हे काय हे असंच होतं, जे चांगलं चाललंय आमचं त्यांचं
नाही, मी हा प्रश्न यासाठी विचारतो, ही चर्चा आहे.
नाही ती चर्चा आहे, मग ही काय अशीच राखेल वतायची चर्चा आहे, त्याच्यात दुसरं काय? फक्त जे चांगलं चाललंय. मी काय सांगितलं, समाजामधलं दैवताचं स्थान त्यांचं जे आढळ आहे ते आढळच राहील. फक्त हे जे कोणता अन्याय वगैरे झालेला आहे याच्यामध्ये मी पुढाकार घेतोय, पण दादाही स्वतः पुढाकार घेतात ना, सगळ्यात अगोदर तर ते गेले.
आणि तुमच्या दोघात चांगला संवाद आहे.
संवाद आहे आमच्या ह्याच्यात, विसंवाद अजिबात नाही नाही.
मग आत्ता
आणि अगोदर होता, लोकसभेपर्यंत विसंवादच होता. लोकसभेपर्यंत हे बघा, जर माझा आणि त्यांचा लोकसभेपर्यंत संवाद होता तर निवडणुकीमध्ये पंकजाताईंचं तिकीट जाहीर झाल्यापासून ते शेवटच्या निवडणुकीपर्यंत 9 वेळा मनोजदादा माझ्या मतदारसंघात आले. ते आल्यामुळं आम्ही जे 50 एक हजाराचं लीड द्यायचं होतं, 50-60 हजाराचं लीड जे राहिलं असतं आमच्या मतदारसंघात, ते डायरेक्ट आम्ही 32-32.5 हजारावर आलो. मग तर कमी झाली ना. मनोजदादांच्या फिरण्यामुळं लोकसभेला फार मतं कमी झाली, सगळीकडेच झाली. माझ्या आमच्या बीड जिल्ह्यापुरतं थोडीच, संपूर्ण मराठवाड्यामध्ये झाले, पश्चिम महाराष्ट्रात झाली, उत्तर महाराष्ट्रात झाली, कुठं नाही झाली मला सांगा.
त्याची नाराजी आहे पंकजा मुंडे यांची तुमच्यावर?
कोणा माझ्यावर नाही नाराज, नाही नाही, माझ्यावर का नाराज असतील?
नाही.
बाकीच्या तर कोणीच काय दिलं नाही, मी तर 32-32.5 हजाराची लीड दिली आणि माझ्यावर नाराजी असण्याचं काय कारण? नंतर काय झालं की बाबा त्यांचे जे जवळचे कार्यकर्ते होते, ठीक आहे, नॅचरली झालं असतं तर काय म्हणणं नव्हतं, पण मला असं वाटतं लोकसभेच्या नंतर ते हळूहळू हळूहळू त्यांनीच ते पिकवलं. ओबीसी मराठा, या मराठ्यांनी आम्हाला मतं नाही दिले, मराठ्यांनी आम्हाला मतं नाही दिले, त्यांचे खालचे जवळचे जे त्यांचे शागिर्द आहेत, म्हणजे जे फार बुद्धिमान लोक आहेत, जे चाणक्यापेक्षा सुद्धा त्यांची बुद्धी फार जास्त चालते, असे काही त्यांच्या जवळचे जे अष्टप्रधान मंडळ आहे त्यांचं, त्या अष्टप्रधान मंडळाने त्यांच्या डोक्यात एकच घातलं.
पंकजा मुंडे त्यांच्या जवळच्या. पण तुमच्या दोघांचं बोलणं होतं की नाही फोनवरती? तर असलंच नाही.
आता नाही, सध्या नमस्ते झालाय आमचं, बऱ्याच दिवस झाला त्या आपण नाही. ज्या निवडणुकीच्या दिवशी निवडणूक म्हणजे निकाल लागला त्याच दिवशी मी स्पष्टपणे सांगितलं, त्यांनी माझ्या विरोधात काम केलं, मग परत त्यांचा आणि माझा बोलण्याचा किंवा याचा काय, माझी त्यांच्यावर दुसरी नाराजी कोणतीच नाही आहे.
करेक्ट.
नाराजी आहे की मी मागच्या वेळेस त्यांच्या भगिनी उभ्या होत्या, आष्टी मतदारसंघातून 71,000ची लीड दिली, त्यावेळेस मी जास्त पळालो होतो.
भीमराव धोंडे कमी पळाले होते, मग त्यांनी परत पुढचं तिकीट देताना भीमराव धोंडेंना तिकीट. माझा मुलगा उमेदवारी मागत होता, माझ्या मुलाचा अर्ज भरला होता, तर त्यांनी माझ्या मुलाला सांगितलंच नाही अर्ज काढ. ते फक्त देवेंद्रजींना म्हणायचे तुमच्या माणसाला अर्ज काढायला, म्हणजे मी त्यांचा माणूस झालो. ठीक आहे. हा, मला देवेंद्रजींनी सांगितलं तू बदनाम होशील पार्टीमध्ये, तू तुझ्या मुलाचा अर्ज काढ. मी म्हणलो साहेब माझ्या मुलाचा अर्ज काढला तर राष्ट्रवादी सीट निवडून येईल, लगेच कळतं. ते म्हणले काय व्हायचं असेल ते होते, तू अर्ज काढ. साहेबांनी सांगितलं मी 10 मिनिटात अर्ज काढून घेतो. मी म्हणलं अरे, आणि मनात दोन एक विचार बी असा केला साहेब की बाबा कोणाकोणाबरोबर भांडावं मी गोपीनाथरावांच्या बरोबर भांडलो, मी Sharad Pawar साहेबांच्या विरोधात गेलो, हा, आणि आता तिसरं आम्ही आलो कोणाच्या आधारावर, Devendra Fadnavis.
हो, आत्ता
मग आता जर पोरगा उभा करावा तर Devendra Fadnavis आंना बी धोका दिल्यासारखं होतंय ना. अरे बापरे, मग कोणाकोणाबरोबर भांडण, आणि मी तर गरीब माणूस आहे.
नाही, पण आता हेच ते कारण, ठीक आहे, आता हेच ते कारण असं म्हणतात की तुमचं धनंजय मुंडे यांच्याबरोबर आता राजकीय सख्य नाही, पंकजाबरोबर सख्य नाही, म्हणून तुम्ही ह्या प्रकरणाच्या निमित्ताने राजकारण करत आहात.
हा, राजकारणाचा आणि याचा विशेष नाही, ते हे राजकारण आमचं चालत राहील पुढं. सख्याचं आणि बिख्याचं काय करायचं, सख्या बिख्या तसलं नाही. माणूस कोणत्या पद्धतीने मारलाय ती पद्धत तुम्हाला आवडली का?
नाही, कोणाला आवडेल ती पद्धत?
संपलं. आपलं त्यांचं खटकायचं कारण एवढंच आहे. आणि कालच्या निवडणुकीमध्ये त्या दोघा बहीण भावंडांनी विचार करून आमच्या विरोधात शिट्टी चालवली, म्हणजे अपक्ष कॅन्डिडेट उभा केला. हे दोघांनी सगळीकडेच प्लॅनिंग केलं. ते माजलगावमध्ये त्यांनी निर्मळ नावाचे एक कॅन्डिडेट उभा केला.
सोळंकेच्या विरोधात
त्यांना विचारा जाऊन, तुम्ही जाऊन विचारा. एकदा माझी जशी मुलाखत केली राहुलजी त्यांची करा. बिचारा ते आमचं राजाभाऊचं पोरग त्याला बी काढून घ्या नाही म्हणले. आमचा बाबरी 18,000 मतं घेतली, यांनी 34,000 मतं घेतली त्या या पोऱ्यांनी. ह्यांना उमेदवार कोणी केलं? गेवराईमध्ये प्रियंका खेडकरला उमेदवार कोणी केलं? हा, बीडमध्ये यांना बरोबर संदीप क्षीरसागरांना निवडून आणायचं होतं, आमच्या ताईंना, हो, राजकारण आम्हाला बी कळतं ना साहेब.
संदीपला.
आम्ही काय त्याच गावच्या बाबळीन त्याच गावच्या बोरे आहेत ना. त्यांना संदीप क्षीरसागरांना निवडून आणायचं होतं म्हणून त्यांनी तिथं भाषण केलं. काय, क्षीरसागर घराण्याच्या दोन स्नुषा म्हणजे सुनबाई, डॉक्टरच्या मुलाची म्हणजे योगेशची सुनबाई आहे केंद्रे, आणि ह्यांची सुनबाई कोण आहे?
सोनबाई वंजारे.
शिंदे. हे मराठा आहेत तिथले, कुठले? पुण्याचे. यांनी बरोबर रायमावला जाऊन म्हणले आमचे दाजी, आमचे दाजी, आमचे दाजी. हा, म्हणजे केंद्रेची मुलगी आहे ना, आमचे दाजी योगेश क्षीरसागर. हे भाषण सगळं करून बोर्ड लावले, दाजी आमदार.
इकडं मराठा समाज मानला हे आमचा दाजी संदीप क्षीरसागर, हे दाजी म्हणून निवडून आलाय, असं कोणतं काय मोठं लठेन.
पण मग सुरेश धसांना काय?
आणि ते आलं आणि माझ्या इथं या दोघांचा कॅन्डिडेट ठरवून भीमराव धोंडे होते. त्यांना काय वाटलं, धनगर समाज, माळी समाज आणि वंजारी समाज तिघं एकत्र केले आले. अहो वंजारी समाजामध्ये तुम्ही दोघं सोडूनही मला मानणारे लोक आहेत ना, 30-35% लोक आहेत. हे मुंडे साहेबाच्या विरोधात मत दिले. मुंडे साहेबापेक्षा अजून हे दोघं मोठे नाही झाले. हा, तेवढ्या उंचीवर कधी जातील मला काय वाटत नाही. मला जे चित्र दिसतंय तेवढ्या उंचीवर हे दोन मंडळी जातील असं मला वाटत नाही. मग तुम्ही असं कसं काय समजायला लागले की हम करे सो कायदा. बीड जिल्ह्यात 4 सीट आम्ही फक्त त्या एका सीटवर सक्सेस झाल्यात पंकजात, त्या म्हणजे त्या यांना निवडून आणू शकल्या. कुणाला?
मुंदडांना.
मुंदडातच एकटे सीट. ते तर त्या भाषणातच म्हणले माझी एकच सीट आहे ना. मग मी नाही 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 मुंदडांच्या भाषणात पंकजा काय म्हणाल्या, बीड जिल्ह्यात माझी एकच सीट आहे ना असं बोलल्यात ना त्या.
अच्छा, हे तुम्ही बोर्डीकराबद्दल बोलताय का?
नसला तर व्हिडिओ घ्या माझ्याकडून, या मुलाखतीत तो बी टाका, देतो तुम्हाला मी. एकच सीट आहे, मग 2 जागा भाजप जर लढत होतं माझ्यासह, त्या कसं काय म्हणलं एकच सीट होती, म्हणजे माझं सीट त्यांना पाडायचं होतं का नाही? हा बर. मग आता त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होत्या नमिता मुंदडा, आणि मी भारतीय जनता पार्टी कंसात गंधर्व विवाह पार्टी, असं काय पार्टी आहे का निघालेली, त्या पार्टीचा कॅन्डिडेट होतो का मी?
म्हणजे हे तुम्ही देवेंद्रजींना नाही का सांगितलं?
त्यांना सांगितलं ना मी, त्यांना सांगितलं, त्यांना सगळं माहिती. मग मी भारतीय जनता पार्टी गंधर्व विवाह म्हणजे आपण आपल्याकडे मोथराची म्हणतात, हा, तशी मी काय मोथराची आहे का? मी बी ओरिजिनलच आहे ना.
ठीक आहे. बीडचं पालकमंत्रीपद कुणाला दिलं पाहिजे?
Devendra Fadnavis किंवा अजितदादा, नाहीतर Eknath Shinde.
दोघापैकी एक. ह्या तिघांशी तुम्ही बोललात का?
आम्ही नाही बोललो, बोलू आता. अजून त्यांचं सेटअपच चाललंय ना, अजून PS आणि हे बी वाटायला आले.
हा तपास कसा सुरू आहे? हा तपास कसा सुरू आहे आता जो संतोष, काही अडचण नाही तपासामध्ये कुठे तुम्हाला?
कोणता व्यवस्थित चाललाय, काही अडचण नाही, काही अडचण नाही. फक्त ते 2-4 नावं जे आलेले आहेत चुकीचे, जे गुलालासह त्यांच्याबरोबर डान्स करतात असे काही लोकांचे नावं त्यात आले नाही.
तुम्ही समाधानी आहात ह्या सगळ्यात?
माझ्याकडं गुजर तामासाफ तपासावर मी समाधान आहे.
नाही, ते नाही, तपासावरती तुम्ही समाधानी आहात? या तिन्ही पद्धतीचा तपास जर झाला तर तुम्हाला अपेक्षित.
100% होतील. आणि ते जे तेली म्हणून अधिकारी आहेत, IG Non corrupt माणूस आहे, याचा रिपोर्ट आम्हाला लागला.
Basavaraj Teli. फाईन. या मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे आहोत आणि बीडसारख्या अत्यंत सुसंस्कृत, म्हणजे बीडचा जर तुम्ही सांस्कृतिक इतिहासकालीन हा सगळा इतिहास बघितला आणि अलीकडच्या काळातले दोन मोठे नेते, खरं तर प्रमोद महाजन हे तसे धाराशिवचे आहेत, पण त्यांचं कार्यक्षेत्र हे अंबाजोगाई आहे.
बीड अंबाजोगाई.
हां, आणि गोपीनाथरावांचं तर आपण सगळ्यांनी बघितलं. तर त्या बीडमध्ये आत्ता जी काही परिस्थिती आहे ती सुधारायची असेल तर काय करायला हवं हे मी जरा एकदा सुरेश धस यांच्याकडे. त्या राखेपासून सुरुवात करायची का?
राखेमधून हे जे चुकीचे, आता हे बघा, आता त्या राखेचं टेंडर निघाले 624 रुपयाचं आणि तिथे गर्जे नावाचे कोणतरी कार्यकारी अभियंता आहेत, ते स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या नावाखाली 150 रुपये, 195 रुपये का 155 रुपयात बलकर भरून देतात. असे काहीतरी उद्योग तिथं आहे. गुंड 150-150 लोकांनी पिस्तोली, रायफली, बंदुका घेऊन जायचं, ती राख भरायची आणि कुणीकडं विकायची, उघड्या गाड्याने ढंपरने न्यायची. अरे त्याला पर्यावरणाचे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स काही आहेत का नाही? तुम्ही जात येत असताना जरा बघून या ना, माझी विनंती आहे राहुल.
नाही, मी दादारी वडगावचं 2012-13 केलं होतं प्रकरण.
अहो तुम्हाला आम्ही कुठपर्यंत गेलेलं पाहिलं, देशाच्या पलीकडे वादळाच्या वेळेस, याच्या वेळेस तुम्ही फार लांब लांब जाता. अगदी युद्धाच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला इस्रायलला गेलेलं पाहिलं, हमास, हा ते इस्रायलपर्यंत गेलेलं तुम्हाला पाहिलं.
हो, इस्रायलला होतो मी.
मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही फक्त, अहो दादा हरे वडगाव नाही, तुम्ही फक्त त्या परळीत जा, कायच अवस्था आहे काय नाही तुम्ही बघा.
नाही, मी दादाहरी वडगावबद्दल आपण रिपोर्ट केला होता. हो.
किती गावाच्या शेतीचं म्हणजे शेतपीकच बंद झालंय, किती लोकांना त्वचेचे आजार झाले, किती लोकांना श्वसनाचे आजार झाले, काही काही जणांचे फुफ्फुसच काम करीत नाही, इतकी बेकार परिस्थिती झाली. साधं त्या लोकांच्या तपासणीचा कॅम्प सुद्धा हे घेत नाही. रश्मिका मंदाना मात्र आणते, रश्मिका मंदाना अजून काय काय मोठमोठ्याला हिरोईन हिरो लाने का, एक दिन डान्स करने का, धनुभाऊ जिंदाबाद, ऐसा वैसा, वाल्मिकांना आहेच ऐसा ऐसा, गोली मार भेजे में, हे सगळं त्या यांचेच असे धंदे.
आणि वाल्मिक हे काय कॅरेक्टर, त्याची किती संपत्ती असते?
कसला कॅरेक्टर?
त्याची संपत्ती किती आहे वाल्मिकची?
मला असं वाटतं 1000 कोटीच्या पुढे जाईन ते, 1000 2000 कोटीच्या.
1000 कोटी.
हा सापडा ना, सापडायला ना. आता हे संपल्यावर, मोर्चा संपल्यावर एक पठ्ठ्या आलता, ते म्हणलं कोणत्या तरी पार्कमध्ये, ॲमिनोरा पार्क,
शेजारीच आहे मनोरा पार्क इथं हडपसरला.
हडपसरचा ॲमिनोरा पार्क मध्ये तो पोरगा, जाडीवाला पोरगा म्हणला, अख्खा फ्लोअर वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे आत्ता म्हणला. आत्ता मग आता हे वाल्मिकचं काय बाबा हे? हा
आणि ही शक्यता किती आहे की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे सुद्धा संबंध अलीकडच्या काळात बिघडले होते किंवा वेगळ्या पातळीवरती होते?
नाही, मला नाही वाटत. स्वामीनिष्ठेच्या बाबतीमध्ये वाल्मिक अण्णा हा अतिशय प्रामाणिक आहे, त्याच्याबद्दल वाईट काही मनात आलं तर ते धनंजय मुंडेंच्या मनात येईल, वाल्मिकच्या नाही.
वाल्मिकच्या नाही.
वाल्मिक फार प्रामाणिक माणूस, तेवढ्या बाबतीत त्याला तोड नाही. त्याचं माझं आणि भांडण झालेलं आहे, काय झालेलं आहे ते आमचं आमचं व्यक्तिगत पुढं येईल, अजून इतक्या लवकर नाही. पण ते नाही नाही नाही, तो धागा नाही, हा धागा एकच आहे.
मग तो धागा तर नाही ना सगळ्याचा.
संतोष देशमुखची क्रूर पद्धतीने केलेले आहे. माझं काय म्हणणं होतं, संतोषला न्यायला पाहिजे होतं, थापड थोपड करायला पाहिजे होतं, दोन चार तोंडात हाणायचे, लय झालं तर पोलीस स्टेशन पुढे न्यायचं. ते पोरगा काय म्हणला होता त्यातला, प्रतीक घोले का तो सुदर्शन घोले, यांनी माझ्या दोन तोंडात मारल्या, मी ह्याला नंगा फुंगा करेल म्हणले, अंडरपॅन्ट सुद्धा ठेवणार नाही.
सुदर्शन.
माझं म्हणणं अंडरपॅन्ट सुद्धा ठेवायची नव्हतं, पोलीस स्टेशनमध्ये चौकात न्यायचं, त्याला नागडा करायचा, आपल्या मराठी भाषेत भोंगळा करायचा.
नाही, फार अमानुष मारलाय.
हां, आता भोंगळा तर काय असंसदीय शब्द नाहीये, तसा करायचा, त्याचा फोटो काढायचा, लोकांना दाखवायचा. पण संतोष दिसला तर असताना, अरे बाबा त्या लेकराची चूक काय, तुम्ही कशामुळे मार, इतक्या वाईट पद्धत रिंगण करून आणि ठोके टाकतायत, ते दुसऱ्याला दाखवतायत, बघा कसं मारतो ते, व्हिडिओ कॉल दाखवले गेले.
वाईट पद्धतीने खूप मारला.
कोणी कोणी बघितले ना ते 302 मध्ये आलेच पाहिजे आणि हे मोकामध्ये बी गेले पाहिजे. इथं बरेच मोके व्हायला पाहिजे. राखेचा स्वतंत्र मोका झाला पाहिजे, वाळूचा स्वतंत्र मोका झाला पाहिजे, हां, खडी चोरणारांचा स्वतंत्र मोका झाला पाहिजे, या कंपन्यांना दादागिरी करणारे यांचा एक मोका झाला पाहिजे. एक 10-20 मोके झाले पाहिजे. मोके झाले हे सब अंदर गेले ना तर बीड जिल्ह्यासारखा जिल्हाच नाही. अहो किती दिवस सहन करणार तुमची दादागिरी आणि तुमचे हे.